सुटला शेवटचा या मैदानातला अठ्ठावन्न सुटला आणि लढत चालू झाली सहा जणांच्या मध्ये. लक्ष द्या. छप्पनची गाडी सोनजाई वाघजाई प्रसन्न वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरभ ढवळ. सत्तावन्नची गाडी स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे आणि अठ्ठावन्न पळतोय. या गट विजेते बैलगाडी मालक या स्टेजच्या समोर अतिशय सुंदर आणि लढत झाली. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते अठ्ठावन्न साठी. या गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या पुढे या, आपल्या हातानं आपलं नशीब आजमावा. या ठिकाणी सेमी जाहीर केले जात आहेत. गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या समोर यायचं आहे.
चला गट विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे या. सर्वांसमक्ष या ठिकाणी सेमीचे फेरे काढले जाणार आहेत. चला बैलगाडी मालक स्टेजकडे या. गट विजेते नाव चिठ्ठ्या वाचून या ठिकाणी कॅरेटमध्ये टाकलेले आहेत. हा निकाल.
मगाची सुंदर गाडी पळाली कारगिल आणि शाहीरची. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली, गोरे संदेश पाटील आणि संदीप चव्हाण यांचा शाहीर आणि कारगिल.
चला हो राहिलेले बैलगाडी मालक चला या.